नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया तत्र आणि त्या बातमीचा विस्तार. अकोला येथे मीटर रीडर कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिनांक 1 फेब्रुवारी 2025पासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आलं. MSEDCL meter reader कंत्राटदारी कामगार संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आले होतं. यावेळी कंत्राटदारी कामगार यांनी नारेबाजी करून आपले मत व्यक्त केले. या कामगार संघटनेने दिनांक 21/12/2024 रोजी 3 दिवसीय हिवाळी अधिवेशनात निवेदन दिले होते, परंतु माननीय ऊर्जा मंत्री अतुलजी साहेब साहेब यांना हे सादर केलं होतं. 1.5 ते 2 महिन्यापासून उलटूनही या विषयावर कोणती चर्चा नाही, कोणती कारवाई नाही. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
मीटर रीडर कामगार संघटनेचा विजय असो! मीटर रीडर कामगार संघटनेचा विजय असो! मीटर रीडर कामगार संघटनेचा विजय असो! मीटर रीडरला बेरोजगार करू नका! मीटर रीडरला बेरोजगार करू नका! मीटर रीडरला बेरोजगार करू नका! हमारी मांगे पूरी करो! हमारी मांगे पूरी करो! हमारी मांगे पूरी करो! मीटर रीडर कामगार संघटनेचा विजय असो! मीटर रीडर कामगार संघटनेचा.
आवाज येतो का?
हो, येते. हो, येते.
मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेमार्फत आम्ही सर्व लोकांनी 1 तारखेपासून आंदोलन केलेलं आहे. पूर्ण राज्यस्तरावर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी 70 ते 80 हजार लोक आंदोलन करत बसलेलो आहोत. आंदोलन करण्याचा हेतू हा आहे सर, ते जे स्मार्ट मीटर लागत आहे त्याच्यामुळे आमचा रोजगार पूर्णतः खराब, खतम होत आहे. आम्ही MSEB DC meter reader संघटनेमध्ये आता एक वर्षापासून आलेलो आहोत, पण आम्ही जे काम करत आहे MSEBमध्ये ते कमीत कमी 20 ते 25 वर्षापासून रिडिंगचं आणि बिल वाटपचं काम करत आहे. सरकारचं असं म्हणणं आहे का बा आता जे स्मार्ट मीटर लागून राहिले तुम्ही त्यानुसार तुमचं काम चालू ठेवा, पण आता स्मार्ट मीटर लागल्यानंतर आमचं काम पूर्णतः खतम होणार आहे, आमचा रोजगार पण पूर्ण बंद होणार आहे. सरकारला मागणी आमची अशी आहे की बा तुम्ही स्मार्ट मीटर लावा, डिजिटल युग करू राहिले, ठीक आहे, चला चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही आमच्या रोजगारचा पण आम्हाला थोडं लक्ष द्या. कारण की आम्ही जे परिवारचे आमचे जे लोक आहे पूर्ण गरीब घरातले लोक आहे, प्रत्येकाला आपला परिवार आहे, सर्व आहे. त्यानंतर शासनाकडे आमची एवढी मागणी आहे का तुम्ही आम्हाला 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार दिला पाहिजे आणि आम्हाला याच कामामध्ये कंटिन्यू ठेवलं पाहिजे.